अमरावती शिक्षण विभाग, पंचायत समिती Chandur Railway, तालुका मुख्याध्यापक संघ, तालुका विज्ञान अध्यापक मंडळ Chandur Railway, श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आमला विश्वेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने सुवर्ण महोत्सवी तालुका विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन दिनांक 28 ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आमला विश्वेश्वर येथे करण्यात आले. सुवर्ण महोत्सवी तालुका विज्ञान प्रदर्शनीचा उद्घाटन समारोह 29 डिसेंबरला सकाळी 10:30 होणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रफुल्ल कचवे व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकृष्ण व्यायामशाळा आमला विश्वेश्वरचे अध्यक्ष दीपक खेरडे, विशेष व्याख्याते म्हणून पेटंटवीर संशोधक अजिंक्य कोत्तावार, Chandur Railway पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, उपसभापती शुभांगी खंडारे, पंचायत समिती सदस्य तथा माजी सभापती सरिता देशमुख, पंचायत समिती सदस्या श्रद्धा वराडे, पंचायत समिती सदस्य अमोल होले यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून Chandur Railway गटशिक्षणाधिकारी मुरलीधर राजनेकर, श्रीकृष्ण व्यायामशाळा आमला विश्वेश्वरचे उपाध्यक्ष विनोद बकाले, सचिव मधुकर नेरकर, Chandur Railway तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रदीप तळोकार, Chandur Railway तालुका विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष स्वप्नाली चौखंडे, गटसाधन केंद्र Chandur रेल्वेचे विषयतज्ज्ञ श्रीनाथ वानखडे, श्रीकृष्ण व्यायामशाळा आमला विश्वेश्वरचे सर्व कार्यकारी संचालक मंडळ व सदस्य उपस्थित राहणार आहेत. 29 डिसेंबरला दुपारी 2:30 प्रश्नमंजुषा कार्यक्रम व स्नेहसंमेलनामध्ये गीतगायन स्पर्धेचे आयोजनसुद्धा करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रदर्शनीचा समारोप व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडणार आहे.
गेल्या 60 वर्षापासून चांदूर तालुक्यामध्ये आमला विश्वेश्वर येथे श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कार्यरत आहे. या ठिकाणी Chandur Railway तालुका विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन केल्या जाते आहे. वैशिष्ट्य म्हणजे तालुका स्तरावरील होणारी ही विज्ञान प्रदर्शनी 50वी विज्ञान प्रदर्शनी असल्याने वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची ही विज्ञान प्रदर्शनी ठरणार आहे. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणून युवा संशोधक आपल्या अलीकडच्या काळातील आपल्या भागातील फुंगसुक वांगडू म्हणून प्रसिद्ध असलेले अजिंक्य कोत्तावार उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. अजिंक्य कोत्तावार एक युवा संशोधक असून अतिशय कमी वयामध्ये त्यांनी 35पेक्षा अधिक त्यांच्या संशोधनाला पेटंट्स प्राप्त झालेले आहेत. रघुनाथ माशेलकरांसारख्या अतिशय ख्यातनाम विश्वविख्यात संशोधकासोबत ते काम करत असून हळदीच्या पेटंटच्या संदर्भामध्ये काम करत असून अनेक नवनवे शोध त्यांच्या नावावर आहेत आणि अशा या कार्यक्रमासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग Chandur Railway, मुख्याध्यापक संघ Chandur Railway, तालुका विज्ञान अध्यापक मंडळ Chandur Railway आणि माझी श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय याचं संयुक्तपणे हे संयोजकपद यांना लाभलेलं आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो, परिसरातील लोकांना, की आमच्या या विद्यार्थी संशोधकांनी जे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आणि आपापले प्रयोग या ठिकाणी ठेवलेले आहेत त्याचा यासाठी आपण लाभ घ्यावा ही विनंती.
या कार्यक्रमाकरिता पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांचा उत्साह द्विगुणित करावा असे आवाहन सुवर्ण महोत्सवी तालुका विज्ञान प्रदर्शनीचे संयोजक तथा श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आमला विश्वेश्वरचे प्राचार्य प्राध्यापक प्रसेनजित तेलंग यांनी केलेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.